सर, काय सांगाल, आदिती तटकरे यांच्या प्रचारासाठी आपण मैदानात उतरलात, वडील म्हणून कशा पद्धतीनं आपण प्रचारात फिरताय आणि कसा फायदा होईल, कितीचं मताधिक्य असेल, विजयश्री कशी खेचून आणता येईल?
मी वडील म्हणून प्रचाराला आलो नाही.
येस.
या भागातला गेले अनेक वर्ष काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून, पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरतो आहे, पण इथल्या जनतेने दोन हजार नऊ सालामध्ये माझ्यावरती जबाबदारी दिली. या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या मतदारसंघाने तीस हजारचं मला मताधिक्य दिलं. अशा वेळेला यांचे आशीर्वाद मागणं हे माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भावनेतून या ठिकाणी आलो. दोन सभा झाल्या, एक मेंदडीला आणि पाबऱ्याला. प्रचंड अभूतपूर्व असा प्रतिसाद ग्रामीण भागातल्या कष्टकरी जनतेने या ठिकाणी दाखवला. सर्व समाज, सर्व धर्मीय नागरिक ज्या अभूतपूर्व संख्येने आले, मला असं वाटतं तेवीस तारखेची आपण वाट बघूया.
श्रीवर्धन हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. लोकसभेमध्ये मुस्लिम मतांचा टक्का काही अंशी घसरला होता. सध्या आता काय परिस्थिती आहे?
मी लोकसभेला काय झालं त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. यावेळची प्रचाराची मोहीम ही बोलकी आहे आणि बोलक्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये आपल्याला मतामध्ये रूपांतर कसं झालेलं आहे हे तेवीस तारखेला प्रत्येक मतदानाच्या पेटीमधून पाहायला मिळेल. सर्व ताकदीने, सर्व धर्मीय, सर्व समाज आज आम्ही ज्या विचारसरणीच्या माध्यमातून लोकोपयोगी कामं करतो त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे.
सर, हेलिकॉप्टरमध्ये येताना उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने व्हिडिओ करतात आणि त्या ठिकाणी फ-, केवळ विरोधकांच्याच बॅगा तपासल्या जातात असं म्हटलंय, अमोल कोल्हेंची बॅग तपासले, काय आपली प्रतिक्रिया खासदार म्हणून?
नाही, उद्या माझीसुद्धा बॅग तपासली तर मला त्याच्यात हरकत असण्याचं काही कारण नाही, वाटण्याचं काही कारण नाही. लोकशाहीमध्ये ज्यावेळेला निवडणूक आयोग स्वायत्त आहे आणि निवडणूक आयोगाने सगळीकडे भरारी पथकं नेमलेली आहेत, निवडणूक आयोग निपक्षपणाने त्या ठिकाणी काम करत आहे, त्या पद्धतीने त्यांनी सगळीकडे भरारी पथकं ठेवलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांनी संताप व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु निवडणूक आयोगाला त्यांचं काम करू दे अशी माझी विनंती आहे.
नवाब मलिकांना जामीन मिळू नये यासाठी ईडीकडनं देखील सातत्यानं याचिका दाखल करण्यात येते, काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, मला त्याच्याबद्दलची या क्षणाला काय माहिती नाही. ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघातील उमेदवार आहेत आणि ते निवडून येतील एवढा मला विश्वास आहे.
सर, आदिती तटकरे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी विविध सामाजिक सेवाभावी संघटना पाठिंबा देत आहेत. लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे डॉक्टर संजय सोनावणेंनी राज्यव्यापी संघटनेनं पाठिंबा आज दिलाय. काय सांगाल, अशा पद्धतीचा पाठिंबा वाढताना?
मी त्या संघटनेचं, सोनावणे साहेबांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी अत्यंत काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे पाठिंबा जाहीर केला आहे आणि त्यांना विश्वासही देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातूनच त्या रस्त्यावर चालत आम्ही या सगळ्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करू. त्यांचं स्वागतच आहे.
लोकसभेमध्ये संविधान ब-, बदललं जाईल असं निगेटिव्ह नेरेटिव्ह होतं असं म्हटलं जातं. आता देखील आपण या ठिकाणी भाषणामध्ये शपथ घेऊन सांगितलेलं आहे. काय सांगाल, या वेळेला कसं मताधिक्य वाढेल?
एक असं आहे की जे ब्रिटिशांनी पार्लमेंट उभारलं याच केंद्र सरकारने त्या जुन्या पार्लमेंटला संविधान भवन असं नाव दिलं आहे. सव्वीस नोव्हेंबरला लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं आहे, तो संविधान दिन आहे. या देशामध्ये संविधान दिन साजरा करण्याची भूमिका एन डी ए प्रणित सरकारने त्या ठिकाणी घेतली. म्हणून मी मगाशी म्हटले ती वस्तुस्थिती खरी आहे की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील संविधान हे अबाधित राहणारच आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या उमेदवारांसाठी सभा घेत आहेत. एकूणच महायुतीला याचा कसा फायदा होईल या सभांचा?
राज्यामध्ये महायुतीचं सरकार शंभर टक्के येणार. पंतप्रधान महोदय देशाचे पंतप्रधान आहेत, देशाचं नेतृत्व वेगवेगळ्या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने फिरत आहे. महायुतीची ताकद ही नेमकी वाढती आहे. लोकसभेचं वेळचं वातावरण पूर्णपणाने बदललेलं आहे आणि तेवीस तारखेला स्पष्ट बहुमताने राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल.
रायगड जिल्ह्यामध्ये सात मतदारसंघ आहेत, महायुतीचे उमेदवार देखील त्या ठिकाणी उभे आहेत. अशातच भाजपकडून काही ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. कर्जतसारख्या ठिकाणी किरण ठाकरे असतील किंवा इकडे अलिबागमध्ये छोटमशेठ असतील, यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. किरण ठाकरे जरी या ठिकाणी माघार घेतली असली कर्जतमधून तरी देखील त्यांनी काम न करण्याचा या ठिकाणी सांगितलेलं आहे. भाजपचे या भूमिकेबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाची स्वच्छपणाची राज्यभरात भूमिका आहे, कोकणामध्ये भूमिका आहे, रायगडमध्ये सुद्धा भूमिका आहे की महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे उ पूर्ण ताकद उभं करणं. आता अनेक ठिकाणी पक्षामुळे उमेदवारी न मिळाल्यामुळे किंवा महायुती एकत्रितपणाने निवडणुका लढवत असल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना उमेदवारी मिळू शकली नाही, सत्य आहे. आणि त्याच्यामुळे कदाचित कोण पक्षापासून दूर जात उमेदवार लढला असेल, याचा अर्थ पक्षाचं समर्थन त्याच्या पाठीमागे आहे असं मानणं चुकीचं ठरेल.
तर सामना रंगतोय. एकंदरीत सोळा तारखेला शरद पवार देखील येत आहेत आणि त्यामुळं कशा पद्धतीने हे आव्हान असणार आहे किंवा याकडे कसं बघताय?
साहेब गेले सहा दशकं देशाच्या राजकारणात आहे. एक सामर्थ्यवान नेतृत्व म्हणून देश साहेबांच्याकडे पाहतो आहे. त्यामुळे साहेबांनी प्रचाराला येणं, महाराष्ट्रभर फिरणं हा साहेबांचा नैसर्गिक आणि गेल्या सहा दशकाच्या त्यांच्या समर्पित जीवनाचा तो त्यांचा हक्क आहे. त्यामुळे त्यांनी प्रचाराला यावं, त्यांचं स्वागत आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये मी अजिबात काय भाष्य करणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने जनतेपर्यंत पोचून का आदितीच्या पाठीमागे ताकद उभी करावी आम्ही सांगू. शेवटी साहेब साहेब आहेत.
सर, दहशतवाद्यांना पाठिंबा देतंय भाजप किंवा एकनाथ शिंदे देखील कैद्यांना त्या ठिकाणी मोबाईल पुरवत आहेत, अशा पद्धतीचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. अतिशय गंभीर आरोप या ठिकाणी केला आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
संजय राऊतांचा भोंगा सकाळपासून जो चालू होतो तो खोटे नाटे आरोप करण्यावरतीच वाजत असतो. त्याच्यामुळे त्यांच्या कुठल्याही वक्तव्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या मध्ये काही त्याच्यात तथ्य नसल्यामुळे मी याच्याबद्दल काय बोलू इच्छित नाही.